आणि उद्या समजा Raj Thackeray साहेब सोबत राहिले नाहीत तर Raj Thackeray साहेबांना दोष द्यायचा की मी राजकारणासाठी हा हाक घातली मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, परंतु Raj Thackeray साहेबांनी माझ्या राजकीय भूमिकेला दाद दिली नाही आणि पुन्हा मराठी माणसांसमोर Raj Thackeray साहेबांना उघडं करायचं, अशा प्रकारचा अंतस्थ हेतू उद्धवजी ठाकरेंचा असू शकतो.
भाजप यूज अँड थ्रो अशी नवी संस्कृती जी आहे ती भाजपची आहे असंही त्यांनी टीका केली.
नाही, आता आपण किती जणांना यूज अँड थ्रो केलं त्याची जंत्री त्या ठिकाणी वाचली तर कमी पडेल.
Uddhav Thackeray.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीने सातत्यानं शिवसेनेबरोबर राहून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेचा झालेला आहे. मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना बनवू शकली असती. दोन चार नगरसेवकांचा फरक होता आणि ते नगरसेवकही उपलब्ध होते आणि त्याच्यामुळं त्यावेळेला जर आम्हाला यूज अँड थ्रो करायचं असतं तर मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टीचा झाला असता, परंतु औदार्य दाखवून, मोठं मन दाखवून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहारेकऱ्याची त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि महापौर त्या ठिकाणी शिवसेनेला बनवण्याची संधी दिली. मग याला यूज अँड थ्रो बोलतात का? यूज अँड थ्रो तुम्ही केलात, यूज अँड थ्रो तुम्ही त्या ठिकाणी छगन भुजबळांचा केलात, यूज अँड थ्रो तुम्ही नारायण राणे साहेबांचा केलात, यूज अँड थ्रो तुम्ही गणेश नायकांचा केलात, यूज अँड थ्रो तुम्ही रामदास कदमांचा केलात, यूज अँड थ्रो तुम्ही ज्यांनी शिवसेनेसाठी रक्त आटवलं त्या रामदास कदमांचा केला, दिवाकर रावतेंचा त्या ठिकाणी केला, ज्यांनी मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल त्या ठिकाणी कष्ट उपसले, अशा प्रकारच्या मोठ्या नेत्यांचा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या केवळ नेतृत्वासाठी आपण त्या ठिकाणी यूज अँड थ्रो केलं. अगदी Raj Thackeray साहेबांचं सुद्धा, Raj Thackeray साहेब शांत होते, निवडणुकीच्या काळात त्यांना बाहेर काढलं, वापर केला, पुन्हा त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेवर मांड पकडली, यूज अँड थ्रो केलं, Raj Thackeray साहेबांना पण तुम्ही फेकून दिलं.
आगामी निवडणुकांमध्ये जर हे भाऊ दोघे एकत्र आले तर महापालिका निवडणुकीमध्ये काही फटका जो आहे तो महायुतीला बसू शकतो का? तुमचं काय मत?
नाही, जर तर राजकारणात काही अर्थ नाही. या अगोदरही अनेक पक्ष असतात, युत्या होतात, आघाड्या होतात. मी आपल्याला स्पष्ट करतो की महाराष्ट्रातला मराठी माणूस कुठल्या एका पक्षाला मतदान करत नाही.
तुम्ही महापालिकांच्या निवडणुका काढा किंवा तुम्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका काढा. विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यात जे मतदान झालं, प्रचंड अशा प्रकारचा जनाधार महायुतीला मिळाला. त्यांना मतदान कोणी केलं? पाकिस्तानातल्या लोकांनी केलं का? मुंबईत भारतीय जनता पार्टीचे आमदार आले, एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आले, त्यांना मतदान कोणी त्या ठिकाणी केलं? अगदी राष्ट्रवादीच्या सना मलिक असतील, त्या आमदार महायुतीच्या झाल्या, त्यांना चेंबूरला, मानखुर्दला, अणुशक्तीनगरला मराठी माणसांनी वोटिंग केलं नाही का? त्याच्यामुळे स्वार्थासाठी मराठी माणूस यांना आता या ठिकाणी आठवलाय. वीस वर्ष Raj Thackeray साहेबांकडे बघायची त्यांना उसंत नव्हती, आज त्यांना सन्माननीय Raj Thackeray बोलावं लागलं. यामध्ये उद्धवजी ठाकरेंचा सत्तेसाठी असणारा स्वार्थीपणाच दिसून येतोय.
तुम्ही सुद्धा मनसेमध्ये होता किंवा शिवसेनेचा सगळा काळ जो होता तुम्ही पाहिलेला आहे, तेव्हा Raj Thackeray यांनी जी साथ सोडली होती उद्धव ठाकरे यांची, तेव्हाचं जे कारण होतं ते कारण काही सांगू इच्छिता का? काय
नाही, खऱ्या अर्थानं तेव्हा सन्मान करण्याची आवश्यकता होती, परंतु त्यावेळेला Raj Thackeray साहेबांनी मोठं मन दाखवून महाबळेश्वरला जे अधिवेशन झालं त्यामध्ये त्या ठिकाणी कार्यकारी अध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नेमा हे मोठ्या मनाने या ठिकाणी Raj Thackeray साहेबांनी सांगितलं. परंतु ज्या वेळेला Raj Thackeray साहेबांना सन्मान देण्याची वेळ आली, Raj Thackeray साहेबांच्यावर त्या ठिकाणी प्रेम असणारे त्यांचे समर्थक होते, त्यांना एक तिकीट सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांनी कधी दिलं नाही. अगदी मुंबईत एक तिकीट द्या माझ्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला, महाराष्ट्रात एक तिकीट द्या कुठल्या तरी माझ्या कार्यकर्त्याला, एक तिकीट दिलं नाही, एक पद दिलं नाही. अगदी नेतृत्व म्हणून एखादा जिथे शिवसेना नाही असा जिल्हा द्या, मी पक्ष बांधतो, त्यावेळेला खूप सन्मान उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला. हे काही कोण विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळं मला वाटतं आता आलेलं प्रेम किंवा सन्मान हा पुतना मावशीचं प्रेम या ठिकाणी दिसून येते.
मराठीच्या सक्तीवरून गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडल्या त्यावर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कुणी गुंडगिरी करू नये. ठाकरे असं म्हणतात की ही जर गुंडगिरी असेल तर ही गुंडगिरी आम्ही यापुढेही करत राहू.
करत राहू असं
नाही, मला वाटतं शेवटी मुख्यमंत्री हे या ठिकाणी राज्यातली कायदा सुव्यवस्था राहावी हा कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असू द्या, त्यांची ती त्या ठिकाणी भूमिका असते आणि आंदोलन करायला काहीच हरकत नाही, आक्रमक आंदोलन करायला सुद्धा काही त्या ठिकाणी हरकत नाही, पण आंदोलनाच्या आडून कोण गुंडगिरी करणार असेल आपल्या राजकीय स्वार्थासाठी तर ती चुकीची आहे. कारण शेवटी कायदा सुव्यवस्था बिघडली तर जातीय तेढ निर्माण होतील, धार्मिक तेढ निर्माण होतील, प्रांतिक तेढ निर्माण होतील आणि मला वाटतं ते योग्य ठरणार नाही. आणि म्हणून राज्याचा पालक म्हणून मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची कडक भूमिका त्या ठिकाणी घेतली.
राज ठाकरेंनी इंग्रजी शाळेमध्ये कोण कोण शिकले याची यादी जी आहे ती वाचून दाखवली, तर तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणात असं म्हणाले की मोदी कुठल्या शाळेत शिकलेत हेही आता जाहीर करावं लागेल.
नाही, मला वाटतं भाषणामध्ये काही राजकीय विचार दिला असता, मराठी माणसांच्या हितासाठी चार गोष्टी कशा करणार आहोत त्याचा काही ॲक्शन प्लान दिला असता तर मला वाटतं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला आनंद झाला असता. फक्त देवेंद्र फडणवीसांच्या विषयी कावीळ झालेली त्यांना दिसली, असूया दिसली आणि ती कमी पडली म्हणून की काय, या देशाचे नव्हे जगाचे लोकप्रिय नेते ज्यांनी महाराष्ट्राला भरभरून आपल्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीत दिलं, ज्यांच्यावर बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद होता किंवा पाठबळ ज्यांनी दिलं, त्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शाळेविषयी काढणं म्हणजे या ठिकाणी केवढ्या कोत्या मनाचे उद्धव ठाकरे साहेब आहेत हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं.
भाजप जे आहे ते राज्यात
मुंबईवरून मुंबईवरून पुन्हा एकदा राज ठाकरेंनी एक विधान केलंय की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याच्या निमित्तानं मराठी हिंदी सक्तीकरणाचा एक डाव केंद्र सरकारने खेळून पाहिला आणि या निमित्तानं मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करता येते का यासाठी प्रयत्न झाले, अशा प्रकारचं विधान राज ठाकरेंनी स्वतः केलं.
या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा नव्हे अनेकदा सांगितलंय. परवा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा ज्या वेळेला आमचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचा पदग्रहण सोहळा होता त्याही वेळेला सांगितलं, जसा पाऊस आला की छत्र्या उगवतात, बेडकं डराव डराव करतात, तसं आता निवडणुका आल्यात, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल हे पाळपूत पुढं येईल. देवेंद्रजींचं म्हणणं खरं ठरलं आणि आज तशा अर्थानंच जो विषय नाही, कोण मुंबईला तोडण्याची गोष्ट करत नाही, ज्या मुंबईच्या महाराष्ट्राच्या संयुक्त एकजुटी संदर्भात आश्वस्त राज्याचा मुख्यमंत्री करतो, तरी पण मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे नाटक आता मराठी माणसांना आणि मुंबईकरांना त्या ठिकाणी नीट समजतं.
कुठेतरी मराठी माणसांना आता तोडता येणार नाही, त्यामुळे आता काही दिवसात जातीय राजकारण जे आहे ते खेळलं जाईल, जातीय कार्ड जो आहे तो वापरला जाईल असंही त्यांनी म्हटलं.
मराठी विरुद्ध हिंदुत्व असा एक अँगल दिला जातोय असा आरोप केला जातोय.
हिंदुत्व म्हणजे जातीय कार्ड वापरलं जाईल.
नाही, मला वाटतं एका बाजूला असं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाला चुचकारायचं, मला वाटतं हे दिशाहीन झाल्यासारखं दिसत आहेत. मराठीची भूमिका घ्यावी का, हिंदुत्वाची भूमिका घ्यावी का, सत्तेसाठी काय करावं लागेल, कम्युनिस्टांना सोबत घ्यावं का, त्या ठिकाणी ज्यांनी बाळासाहेबांवर टोकाच्या अशा प्रकारच्या टीका केल्या, गरळ ओकली, त्यांना मिठ्या माराव्या का, अशा पद्धतीनं मराठी माणूस किंवा हिंदुत्वाच्या ऐवजी जी सत्ता उद्धवजी ठाकरे साहेबांची गेली त्याचं वैषम्य त्यांच्या देहबोलीतनं दिसलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार, मराठीचा विचार घेऊन अख्खं संघटन नेलं, त्याचा पोटशूळ या ठिकाणी निश्चितपणे दिसतोय. त्यातनाच अशा प्रकारची भावनिक वक्तव्य करून दरी निर्माण करून आपल्याला आपली नैया जी बुडते ती वाचवता येता येईल का याचा केलेला केविलवाना प्रयत्न आहे.
भाऊ, हे व्यावसायिक सुशील केडिया जे आहेत त्यांनी मराठी भाषेबद्दल जे वक्तव्य केलं होतं, आता त्यांनी माफी जी आहे ती मागितलेली आहे, त्यांचं वक्तव्य जे आहे ते त्यांनी मागं घेतलं.
ऑफिस फोडलं.
नाही, मला वाटतं हे बघा, कुठल्याही विषयाचं राजकारण करू नये. केडियाने बोलणं त्या ठिकाणी चुकीचं आहे. ज्या राज्यात असतो त्या भाषेविषयी अनादर करणं योग्य नाही. तथापि त्या ठिकाणी जे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं की आग्रह आपला निश्चित असला पाहिजे, पण दुराग्रह त्या ठिकाणी असता कामा नये. जर तामिळनाडूला गेलो, त्या ठिकाणी जर आपण मराठीचा आग्रह केला तर तामिळनाडूचे लोक काही आपला सत्कार करणार नाहीत. आणि त्याच्यामुळं मला वाटतं आलं पाहिजे. इथे आपण वाढतोय, व्यवसाय करतोय, व्यापार करतोय, इथल्या मातीशी इथल्या संस्कृतीशी एकरूप झालंच पाहिजे. पण याचा अर्थ त्यांना मारहाण करणं असा होत नाही.
ठीक ठीक, thank you.